तुमचे कर्म फिरून तुमच्यापाशी येतात, यावर मी ही story सांगत आहे. मित्रांनो, एका गावामध्ये एक साधू होता. साधू महात्मा जो कोणी भिक्षा देईल त्याला एक वाक्य म्हणायचं, तुमचे कर्म फिरून तुमच्या जवळ येईल. तुम्ही मग अशा प्रकारे तो सगळ्यांकडून भिक्षा मागायचा. भिक्षा केल्यानंतर तो ठरलेला डायलॉग बोलायचा. ते वाक्य झाल्यानंतर तो पुढच्या दारात चालला जायचा. हे करत असताना हे रोजचं रुटीन असतं त्या साधूचा. पण एक बाई मात्र या वाक्याने कंटाळून जाते आणि म्हणते, याचं काय रोजचं हे एकच डायलॉग दरवेळेस म्हणतो आणि फिरून कर्म येतील. ते वैतागून त्या साधूला मारण्याचा विचार करते आणि त्याने मारण्याकरता त्याच्या एके दिवशी गरम पोळ्या करते आणि त्यामध्ये विष काढून देते. विष काढून दिल्यानंतर तो भिकारी येण्याची वाट पाहत राहते. साधू भिकारी येणार जो कोपऱ्यावर, कॉलनीच्या कोपऱ्यावर दिसतो. कोपऱ्यावर दिसत असताना त्याच्या मनात बेचैन होती, त्याच्या एका वाक्याने मी इतकी परेशान आहे आणि मी मात्र त्याच्या जीवावर उठले, हे त्याला स्वतःच्या मनाला खायला लागते. आणि त्यात तिने पोळी बदलून टाकते आणि त्याऐवजी चांगल्या पोळ्या देते. आणि साधू पोळ्या घेतल्यानंतर तो नेहमीप्रमाणे गेला, तुझं कर्म तुझ्याजवळ फिरून येईल हे वाक्य म्हणून तो पुढे चालला जातो. आणि दरवाजा ती बाई चालल्या जाते, दरवाजा बंद करते, साधू बी चालला जातो. त्यानंतर थोड्या वेळानंतर दरवाजा वाजतो, बाई दरवाजा उघडते तर त्याला आश्चर्य होते. खूप वर्षानंतर त्याचा मोठा मुलगा घरी आलेला असतो, पण तो अस्वस्थ असतो. आणि ते बाई विचारते, तुला काय झालं, इतका अस्वस्थ काय? तर तो थोरला मुलगा म्हणतो, मी 2-4 दिवसापासून उपाशी आहे आणि गावातल्या चौकामध्ये मला एक साधू महाराज भेटला होता, त्याने माझ्या त्याच्याकडच्या पोळ्या दिल्या आणि जेवल्यानंतर मला बरं वाटलं आणि मी कसाबसा इथपर्यंत आलो. ते बाईला आश्चर्य वाटले, साधू महाराज तर या साधू भिकारी या गावात एकच आहे. त्या बाईने अजून विचारतो, बाबाने पोळ्या दिल्यानंतर काय बोलला का? हा, तर तो मुलगा म्हणतो, हो बोलला, तूच कर्म तुझ पाशी फिरून येईल. तर त्या दिवशी त्या बाईला आठवतं, या साधूला मी मारण्याकरता आज विषारी पोळ्या तयार केल्या होत्या आणि ह्याच विषारी पोळ्या जर मी त्याला दिल्या असते आणि त्यांनी माझ्या मुलाला दिले असते तर माझा मुलगा आज या जगात नसता. म्हणून त्या वाक्याचा अर्थ त्या बाईला तेव्हा कळतो की तुझे कर्म फिरून तुझ जवळ येईल. म्हणजे आपले कर्म फिरून आपल्या जवळ येतात. कोणत्या पद्धतीने येतात हे फक्त वरच्यालाच माहिती असतो, फक्त आपण अनुभूती घेतो. त्यामुळे तुम्ही चांगले कर्म करा, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि गोष्ट आवडली असेल तर लाईक नक्कीच करा, सबस्क्राईब तर सांगायची गरजच नाही तुम्हाला.